तुम्ही आता येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवार आहात, दावेदार आहात. कशामुळे उमेदवारी द्यावी तुम्हाला असं वाटतं?
प्रथम मी माझी ओळख करून देतो. मी चैतन्य उर्फ ऋषिकेश दत्तात्रय अदापुरे. मी प्रभाग क्रमांक नऊमधून पंढरपूर नगर परिषद नऊ ब चा उमेदवार आहे. मी आज युवा पिढीला संधी मिळावं आणि युवा पिढीचं काम जनतेला दिसावं, ज्येष्ठांचा आशीर्वाद आणि युवा मित्रांची साथ घेऊन नगरपालिकेत मी आज पोचू इच्छितो आणि सर्व जनतेची कामं एका हाकेत होतील याचा मी प्रयत्न करून ती कामं सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करू इच्छितो.
नगर परिषदेची निवडणूक म्हणलं की रस्ते, पाणी, वीज आणि फार तर रहिवासी दाखला वगैरे असे प्रश्न लोकांचे असतात. ह्याच्या पलीकडे नगर परिषदेची निवडणूकच जात नाही.
आजकाल
तुमचं काय विजन आहे?
आजकाल काय झालं आहे, ज्येष्ठ असतील किंवा युवा असतील, नगरसेवकांचं काम काय हेच जनतेपर्यंत नीट पोचत नाही आहे. नगरसेवक हे फक्त खड्डा, ड्रेनेज आणि लाईटपुरते मर्यादित राहिलेत. त्या विजनला बदलून मला त्याच्या पुढं नगरसेवकाचं काम न्यायचं आहे. नगरपालिकेतल्या भरपूर योजना महिलांसाठी आहेत, भरपूर योजना पुरुषांसाठी आहेत, भरपूर योजना वयोवृद्ध लोकांसाठी आहेत. त्या योजना त्या लोकांपर्यंत पोचवायच्या आहेत. प्रत्येक भागातल्या अडचणी स्वतः मी तिथे थांबून जाणून घेऊन त्याच्यावर कसं आपल्याला पुढं काम करता येईल आणि कशा योजना आपल्याला राबवता येतील यावर माझा पूर्णपणे अभ्यास झालेला आहे आणि मी तो पूर्णपणे लोकांपर्यंत पोचवणार आहे.
उमेदवारीसाठी नुकतीच तुम्ही प्रभागातील जनतेची विचारविनिमय बैठक घेतली. अशा पद्धतीनं लोकांचा विचार घेऊन तुम्ही उमेदवारीसाठी इच्छुक आहात. काय मत होतं लोकांचं तुमचे?
आम्ही मी प्रत्येक निर्णय हा ज्येष्ठांचा आशीर्वाद आणि मित्रांची साथ घेऊन करतो. आपल्या प्रभागातील जनतेचा, ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन मला या कामाची सुरुवात करायची होती. त्यासाठी आपण विचारविनिमय बैठक घेतली होती. त्या विचारविनिमय बैठकीत भरपूर विषयांवर आम्ही चर्चा केली. प्रत्येकाने आपापले मत मांडली. भरपूर लोकांच्या प्रभागातल्या लोकांचा प्रतिसाद त्या बैठकीला होता. मी बैठकीत मांडलेल्या मुद्द्यांमध्ये मटण मार्केटमधील ड्रेनेज व्यवस्था असेल, खड्ड्यात गेलेल्या मटण मार्केटमधील दुकानांची अवस्था आणि त्यावर माझे विचार असतील, परत नगरपालिकेसमोरील कटकमवार, गांधी यांसारख्या मार्केट लाईनच्या दुकानांच्या समोरील ड्रेनेज जे खराब आहेत, द दुकान उघडल्यावर ड्रेनेजच्या पाण्याने जी स्वागत होणार आहे लोकांचं, तो थांबवण्याचा मुख्यतः माझा प्रयत्न आहे आणि ती पूर्णपणे कामं मी पूर्ण डोक्यात घेऊनच यावर उतरलो आहे. त्या दिवशी विचारविनिमय बैठकीत झालेल्या माहितीनुसार आपल्या कोळी गल्ली परिसरातील काही अडचणी आहेत, ड्रेनेजच्या अडचणी असतील, परत आपल्या मार्केट भागातून का मच्छी मार्केट हे गावातून बाहेर गेलेलं आहे, त्याला गावात परत कसं आणता येईल, होणारा लोकांचा त्रास कसा कमी करता येईल यावर मी विचार केलेला आहे. त्यावर माझं म्हणणं मी मांडलेलं आहे त्या बैठकीत. तसेच आपल्या इथे बुरुड गल्ली असेल, गडशे गल्ली असेल, या लोकांना सं जास्तीत जास्त संधी देऊन त्यांचा व्यवसाय कसा वाढवता येईल, त्यांच्यापर्यंत सरकारच्या योजना कशा पोहोचवता येतील, हा पण मी यात मुद्दा मांडलेला आहे. आपल्या प्रभागातील सर्व महिला यांना आपण एक मेडिकली हेल्प म्हणजे एक आरोग्यातली मदत म्हणून प्रत्येक महिन्यात दोन दिवस, एक दिवस महिलांसाठी आणि एक दिवस पुरुषांसाठी आरोग्य शिबिर आपण कायम ठेवणार आहे. यात तुमच्या रक्त तपासण्या असतील, हाडांच्या तपासण्या असतील, नेत्र तपासण्या असतील, मोतीबिंदू ऑपरेशन असतील, या प्रकारच्या सगळ्या तपासण्या आपण महिन्यातून दोन वेळा जोपर्यंत मी नगरसेवक आहे तोपर्यंत आणि तिथून पुढे पण मी चालवायचा प्रयत्न करणार आहे आणि चालवणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त वर्षातनं दोन दिवस मी प्रत्येक ऑपरेशन मोफत करायचा हा आरोग्याबद्दलचा कॅम्प मी आयोजित करणार आहे. हा कॅम्प मी कायम चालवू इच्छितो. आणि कसं आहे, ह्या आधी झालेल्या कार्यक्रमात त्यात लसीकरण असतील, कोरोना काळातील मदत असेल, ह्या सर्वांचा अनुषंग धरून मी हे काम करू शकतो ह्याची मला शाश्वती आहे आणि तीच शाश्वती शाश्वती लोकांपर्यंत पोहोचवायचा माझा हेतू आहे. तसंच आपल्या युवा पिढीला निर्व्यसनी आणि निरोगी ठेवण्यासाठी आपल्या भागातील दीडशे वर्ष जुनी तालीम, चिचबंद तालीम याचं पूर्ण पायाबांधणीपासून नूतनीकरण अकरा लाख स्वखर्च मी करून ते आज करत आहे. त्याचा पहिला मजला कंप्लीट आहे. आज त्या दुसऱ्या मजल्याचं काम चालू आहे. त्या तालमीच्या माध्यमातून दीडशे वर्ष सार्वजनिक जुनी तालीम आहे. त्या पा तालमीच्या माध्यमातून मी आपल्या भागातील कमीत कमी दोन पिढ्या निर्व्यसनी आणि तब्येतीने चांगल्या करायची गॅरंटी घेतो आणि त्या लोकांना, आपल्या भागातील मा महिलांना, ब भगिनींना आणि माणसांना सगळ्यांना शाश्वती देतो की कमीत कमी आपली मुलं, भाऊ दोन पिढ्या तर निर्व्यसनी आणि निरोगी राहतील.
आता हा तुमचं विजन झालं, तुमची इच्छा झाली, तुमच्या प्रभागातील नागरिकांची पण इच्छा झाली, जनतेची इच्छा झाली, परंतु पक्षश्रेष्ठींना कसं कन्व्हिन्स करणार?
पक्षश्रेष्ठींनी माझं एक मत आहे की युवा पिढीला यावेळेस संधी देणं खूप गरजेचं आहे. नवी संकल्पना आत्तापर्यंत आपण माणसात पोचवायचा प्रयत्न करतोय आणि ती पोचवतोय. आता मी पण या क्षेत्रात काय नवीन नाही, लहानपणापासून मला सामाजिक कार्याचा वारसा आहे. माझे वडील कैलासवासी दत्तात्रय विठ्ठल अदापुरे सर यांचा वारसा, त्यांचं स्वप्न मी आज पुढे घेऊन चालतोय. समाजासाठी त्यांनी जी बघितलेली स्वप्न होती ती फक्त मी शब्दात न ठेवता सत्यात उतरवायचं काम करतोय. आणि आज मला या गोष्टीचा आनंद आहे की बहुतांश लोकांच्या गरजा आणि इच्छा मी पूर्ण करतोय त्या बा त्या क्षेत्रातून. आणि कसं आहे, आत्तापर्यंत मी ही जी कामं केली हे कुठले पद कुठल्या पक्ष न धरता केलेली कामं आहेत. जर मला इथून पुढे जर मोठी कामं करायची म्हणलं तर त्यासाठी कुठल्या तरी पक्षाचा, कुठल्या तरी पदाचा एक आधार पाहिजे. त्यासाठी तो फक्त आधार म्हणून नगरसेवक पदाचा मी एक उमेदवार होऊ इच्छितो. आणि त्यासाठी मी जी घेतलेली बैठक आहे त्यात मी प्रभागातील सर्व ज्येष्ठांचा आणि आपल्या युवा मित्रांचा सल्ला आणि त्यांच्या आग्रहापोटी या भागात मी आलेलो आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.